नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाची बटर रोटी कशी बनवायची. अगदी हॉटेलसारखी चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही गव्हाच्या पिठाची बटर रोटी, त्याचसोबत घरी कोणतेही मसाले तयार न करता फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होणारी पनीर मसाला भाजी तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्याही सणासुदीला किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो आणि एक कांदा घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. लक्षात ठेवा, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट तयार करताना यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये कांदा टोमॅटो प्युरी छान अशी परतून घ्यायची आहे. आता ही परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तोपर्यंत इथे आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला सुहानाचा पनीर मसाला घ्यायचा आहे. आता हा दुधामध्ये मसाला घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण इतर कोणतेही मसाले यामध्ये तयार करणार नाही, फक्त हा सुहाना पनीर मसाला या दुधामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सोबतच इकडे या साईडला एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ आलेली आहे आणि याला छान असं तेल सुटलेलं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत.
आता यामध्ये आपल्याला आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. इथे सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. दुधामध्येच आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. मसाल्याला छान अशी वाफ आल्यानंतर पाहू शकता याला थोडंसं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पनीरचे काप घालून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार paneer कमी जास्त करू शकता. इथे मी 2 वाटी पनीरचे तुकडे यामध्ये टाकलेले आहेत. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनिटांसाठी पुन्हा एकदा चांगली वाफ येऊन द्यायची आहे. एक छान अशी वाफ आल्यानंतर पाहू शकता मस्त अशी आपली पनीर मसाला इथे तयार झालेला आहे. यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील टाकलेली आहे. तर घाई गडबडीमध्ये अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी तुम्ही ही पनीर मसाला भाजी नक्की ट्राय करू शकता. आता ही तयार झालेली पनीर मसाला भाजी इथे आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण गव्हाच्या पिठाची रोटी तयार करायला घेऊयात. इथे आपल्याला एका बाउलमध्ये 2 कप गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. इथे मी या कपने 2 वाटी गव्हाचे पीठ यामध्ये घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण 1-2 चमचे दही घालून घेणार आहोत. दही इथे आपल्याला थोडंसं आंबट वापरायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी इथंपर्यंत तुम्ही पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील.
आता चमच्यानं थोडंसं मिक्स केल्यानंतर हाताच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगले चोळून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर असा सोडा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि गरजेनुसार पाण्याचा वापर करत हे आपल्याला छान असे मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गव्हाच्या पिठाची कणिक मळताना घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप मीडियम नाही या पद्धतीने बनवून घ्यायचा नाही. घट्ट असा गोळा इथे आपण तयार करून घेणार आहोत. आता गरजेनुसार पाण्याचा वापर करत इथे आपण हा घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी हे पीठ छान असं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर हे पीठ छान असं भिजलेलं असेल. आता इथे आपण एक पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत आणि लगेचच इथे आपल्याला रोटी तयार करायला घ्यायची आहे. रोटी इथे आपल्याला लाटत असताना थोडासा पिठाचा वापर करायचा आहे. खूप जास्त पीठ इथे आपल्याला वापरायचे नाही. आता लाटत असताना अगदी पातळही नाही किंवा खूप जाडही नाही या पद्धतीने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि रोटी करत असताना इथे आपल्याला घडी घालायची नाही. आता ही रोटी लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावलेली ही साईड आपल्याला तव्याला चिटकून राहील या पद्धतीने ठेवून द्यायची आहे. आता ही प्रोसेस आपल्याला फास्ट करत जायची आहे आणि तवा उलटा करून या पद्धतीने गॅसवरती रोटी आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. रोटी छान शेकून झाल्यानंतर यावरती आपण थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. आता हे बटर आपण इथे एका ब्रशच्या साहाय्याने छान असे पसरवून घेणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळत असेल की गव्हाच्या पिठाची रोटी किती मस्त अगदी हॉटेलसारखी इथे तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व रोट्या तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने गव्हाच्या पिठाची रोटी आणि पनीर मसाला नक्की ट्राय करून पहा. कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.